ठिकाणी वाघजाई नृत्य कलापथक कडवई तांबडवाडी यांच्याकडून शाहीर श्री संतोष पाचकुडे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक या मुलांच्या रंगबाजीसाठी. पोरांनो, जरा दम खावायचं या ठिकाणी. हा, होणार, सगळंच होणार आहे. जरा वाय दमान दमान वाय, कोंबडा आलाय ना तावडीत, आता उजडताय, शनिवार आहे आता.
हॅलो.
बुवा, या ठिकाणी पहिला खुलासा करतो तुमच्या विषयाचा, कारण जरा एका बाजून जायला पाहिजे, मध्ये मध्ये काहीतरी राहून जाईल जरा. हा, तर विषयाचा पहिला खुलासा करतो. तुम्ही जो माझ्या विषयाचा खुलासा केलाय तो काय मला पटण्यातला नाही. पहिली गोष्ट म्हणजे बुवाने सांगितली चूक का बरोबर तो सांगा, ते चूक का बरोबर तो विषय वेगळा, पटण्यातलाच नाही, कारण माझ्या विषयाशी तुमचा विषय तंतोतंत जुळत नाही. हा झाला तुमच्या विषयाचा खुलासा. मी दिलेला तुम्हाला विषयाचा खुलासा. तुम्ही मला जो विषय दिलाय त्या विषयामध्ये तुम्ही सांगितलंय कलियुगात जन्मदात्री आईला स्वतःच्या मुलीच्या डोक्यावर लग्नाच्या अक्षता टाकायचा मान असेल, परंतु तिला स्वतःच्या मुलाच्या डोक्यावर लग्नाच्या अक्षता टाकायचा मान नसेल. त्याऐवजी कलियुगातील प्रत्येक जन्मदात्री आईला त्याच शुभ मुहूर्तावर आपल्या घरच्या देवावर किंबहुना कुलदैवतावर आपल्या मुलाच्या लग्नाच्या अक्षता टाकण्याचा, मुलाच्या लग्नाच्या म्हणजे मुलाच्या लग्नाच्या अक्षता टाकण्याचा बहुमान असेल. असं वरदान आणि शाप कोणी दिला? बुवा, तुमच्या विषयाचा मी खुलासा करतोय. मी गेल्या वर्षी तुम्हाला एक भाग दिला होता आणि तुम्ही मला खाली टीप दिले की आमचं उत्तर हे देवादिकांचे स्वयंवर या पुस्तकातून मिळेल. देवादिकांचे स्वयंवर या पुस्तकातून नाही, पण मी वेगळ्या पुस्तकातून हे उत्तर काढलेलं आहे. तुमच्या विषयाचं उत्तर असं आहे, मी गेल्या वर्षी एक भाग दिला होता, तो तुम्ही अमान्य केलात. आज मी पुन्हा तुम्हाला हा भाग देतोय की दुर्वास ऋषींची चेष्टा, दुर्वास ऋषींची चेष्टा भगवान श्रीकृष्णाने केली आणि भगवान श्रीकृष्णाने ही चेष्टा केल्यानंतर दुर्वास ऋषींनी तो शाप दिलेला आहे की तुमच्या माथ्यावर लग्नामध्ये अक्षता टाकल्या जाणार नाहीत. मग त्यांनी मागितलं की शाप दिलात, उशाप द्या किंवा वरदान अजून काय असू शकेल. तर त्यावेळेला त्याच दुर्वास ऋषींनी वरदान दिलंय की त्यावेळेला आई तुमची कुलदैवतावर अक्षता टाकेल आणि ती अक्षता तुमच्या माथ्यावर पडल्याचं सौभाग्य तुम्हाला प्राप्त होईल. हे बुवा तुमच्या प्रश्नाचं एक उत्तर आहे. दुसरं की तुम्ही जे म्हटलंय की हे शाप आणि वरदान कोणी दिलं, काय बुवा झालं इकडं मागं? हा, असू दे. तर मुळात ही कथा तुम्ही जी सांगितले, ही कथा म्हणजे आपली परंपरा आहे आणि हे सुद्धा याच्यामध्ये कुठलाही शाप वरदान नाही असाही पुरावा किंवा असंही लिखित आमच्याकडे आहे आणि हे दोन्ही आधार तुम्हाला मी देतोय. हा झाला तुमच्या विषयाचा खुलासा. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर जे मी सांगितलं मला पटलेलं नाही आणि आता मी तुम्हाला जे उत्तर देतोय, तुम्ही त्या पुस्तकाचं जे नाव सांगितलंय त्या पुस्तकाचं नाव मी सांगितलं की मला जो भाग मिळाला हा वेगळ्या ठिकाणी मिळालेला आहे. कदाचित तो भाग कशा पद्धतीने असेल हे मी आता सांगत नाहीये, पण हे उत्तर तुम्हाला मी या ठिकाणी मी देतोय. चला, आता बुवांकडे जरा हळूहळू वळूया, वळलेलोच आहोत आपण. पण आता या ठिकाणी मी पुन्हा आपल्याला सांगतोय की बुवाने जे जे काही इथं धुडगूस घातलाय, जे जे काही शब्द वापरलेत, या शब्दाचा समाचार, हे बुवांचं नाव आहे विकास. काय नाव आहे? या बुवांचं नाव आहे विकास, पण यांचा अजिबात विकासच झालेला नाही, नुसती वाढच झालेली आहे, विकास झालेलाच नाही आहे, नुसती वाढ झालेली आहे. आणि ह्यांना काय वाटतं माहिती आहे काय, दाढी वाढवली म्हणजे मोठा ज्ञानी मी. बुवा, शिकून कोणी नुसतं शहाणं होत नसतं, नुसतं शिकून शहाणं होत नाही. शिकला म्हणजे अक्कल येते अशातलाच भाग नाही. आज आपल्या आजूबाजूला कैक आपण सुशिक्षित अडाणी लोक बघतो आणि त्यातल्याच एक तुम्ही असं मला वाटतं या शक्तितुराच्या बाबतीत. कारण हा शक्तितुरा तुम्ही एवढ्या बाऱ्या आता करत असाल, करा तुम्ही बाऱ्या, मला त्याबद्दल काय म्हणायचं नाहीये, पण बाऱ्या मी एवढ्या केल्या म्हणजे मोठा ज्ञानी, हा भ्रम तुमचा काढून टाका पहिला आधी. का? कारण एवढ्या बाऱ्या केल्या तेवढ्या बाऱ्या केल्या, पण त्या बाऱ्यांचं काय, आपण काय गायलो त्याच्यामध्ये, गायलो काय, बोललो काय, हेही तितकंच महत्वाचं आहे. आज 33 वर्ष या रंगमंचावर मी आहे, 33 वर्ष या रंगमंचावर कार्यक्रम करतोय. आणि तुम्ही सांगताय ना, तुम्ही मला जे शहाणपणा शिकवत हा मी पण तुमचं ऐकणार नाही, कारण तुम्हाला चड्डी घालता येत नव्हती ना तेव्हा मी बुवा पहिली बारी केली. कारण 1995 साली इयत्ता पाचवीत मला वाटतं तुम्ही असाल, तुमची कुंडली काढली होती मी, तुम्ही साधारण पाचवीत असाल इयत्ता 1995 साली, आणि 93 साली मी दहावीला होतो. आणि सातवीत असताना म्हणजे 1990 या सालामध्ये मी पहिलं गाणं या रंगमंचावर गायलं, शक्तितुऱ्यामध्ये गायलं. आणि 96ला पहिली बारी केली तेव्हा नुकतंच तुम्ही रांगायला लागला असाल बुवा, तुम्हाला शक्तितुरा काय माहिती पण नव्हता. आणि म्हणून यातलं मी असं म्हणत नाही मी सर्वज्ञ आहे म्हणून, याच्यामध्ये अनेक खाणाखुणा आहेत, तुम्ही अनेक विषय गायलेले आहात, त्या विषयाचाही समाचार मी घेणार आहे. आणि बघा कसं एका बाजून तुम्हाला हलू हलू आगे आगे देतो क्या होत आहे. हे त्यांचं गाणं कुठलं ते विचार, हा हा बुवा गाण्याचा भाग तुम्हाला पण मी देणार आहे. तुमचं गाणं ना खरोखर चांगलं आहे, मी त्याबद्दल वाद नाही. तुमच्या त्या गाण्यावर अनेकांनी टीका केल्या, मला टीका नाही करायची आहे, पण तो गण नाही आहे, ती एक व्यथा आहे आईची. पण बुवा 2 वर्ष झाली गाणं तुम्ही ऐकवत आहे, आणि मला असं वाटतं नाही फरमाईशी गायची असतील ना तर एक बारी झाल्या लोकांना सांगा की बारी झाल्यावर अर्धा तास मी फरमाईशी गाईन तुमच्या. हां, आता बघा, आई गावाला म्हणतो मी येते, गावाला येतोय असं सांगतोय बाबा, काडवड करू नये, तुम्हाला काडवडच करायला लागणार. का काडवड करायला लागेल? बिचारे आई घरात आणि हे तिकडे माझ्या मारतायत, आई बिचारे घरात आणि माझ्या मारतायत तिकडं, यांना काडवडच करायला लागेल. काय हो निवा तेव्हा, बरोबर की नाही? यांना काडवडच करायला लागणार. मग घरी गेल्यावर गणेशोत्सवाचा हा सोहळा झाला आणि गणेशोत्सव सोहळा झाल्यानंतर हा बाबा निघाला मुंबईत जायला. पार्ट 2 बुवा, तुमच्या गाण्याला काट नाही देत मी, भाग देत नाही तुमच्या गाण्याचा. पार्ट 2 बघा, हा बाबा मुंबईत गावावर मुंबईत जाय निघाला. आई बिचारी चेहरा कोमेजला हो आईचा. मग आई काय सांगते बघा, हा विचारतो आई काय झाला, गप का राहिलीस बुवा? आई विचारते गप का राहिलीस, मग काय म्हणते बघा आई.
चार दिस होतास भावा, वाटलं जीवाला या बर. आई काय म्हणते? चार दिस होतास बावा, वाटलं जीवाला या बर. होणार आता सार खाली ये घर. हो, घर खाली होणार, होणार आता सार खाली ये घर. लागली जीवाला माझ्या तीच हुरहुर. वाट पाहण हे आता वरीस भर. मग आई काय सांगते तरी पण मला वाट बघायची आहे. बावा सांभाळून जार, जीवाची काळजी घेर, सांभाळ बायका पोर, शिमग्याला येशील काय र? बुवा, पार्ट 2 तुमच्या गाण्याचा मी टीका नाही करत आहे, पार्ट सेकंड पण काढा असा, नुसता एकच काय. आणि म्हणतात, मी एक व्हिडिओ बघितले की मी आये ह्या शब्द मी फेमस केला. अरे आये हे कोकणाच्या मातीतलं आहे, पण आये हा दादा कोंडकेने फेमस केला शब्द आहे. ग आये त्यांच्या पिक्चरमध्ये, बरोबर की नाही? हा बघा, तर वाजवा का थोडंसं. चार दिस होतास भावा, वाटलं जीवाला या बर. चार दिस होतास भावा, वाटलं जीवाला या बर. होणार आता सार खाली हे घर, लागली जीवाला माझ्या तीच हुरहुर. वाट पाहण हे आता वरीस भर, बाबा सांभाळून जार, जीवाची काळजी घेर, सांभाळ बायका पोर, शिमग्याला येशील काय रे?
सांभाळ बायका पोर, शिमग्याला येशील काय रे?
बुवाने सांगितलं, बुवाने काय सांगितलं की तुमच्या गावात मला बोलले तुमची इज्जत प्यारी आहे, तुमची इज्जत काय मी काढणार नाही. काढून तर झाली हा, काय काढायची ते काढली ना बुवाने. आणि या ठिकाणी बुवा काय काय बरंच काय म्हटले. अजून काय म्हटले? हा, गणाचा भाग, भाग. अरे आपण दुसऱ्याला गणाचा भाग देतो, या ठिकाणी हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक या आताच्या या गाण्यासाठी आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद. बघा, या काय झालं की म्हणतात तुम्हाला गाण्याचा भाग देतो. माया भाऊ, गाण्याचा भाग देताना गाणं म्हणतोय आपण, कीबोर्ड कुठं असावा, स्केल कुठं असावा, ह्याचा काहीतरी आहे की नाही? का नुसतंच गाणं म्हणायचा? बरोबर की नाही? काहीतरी त्याला काहीतरी पाहिजे की नाही? गाणं एकीकडं, बुवा गातात एकीकडं, तर बुवा असं नाही चालत. नुसता गाण्याचा भाग दिला मग झाला नाही. आपलं त्या ठिकाणी स्केल पण असायला पाहिजे, पट्टी असायला पाहिजे. ह्यांना फुटपट्टी माहिती, ह्यांना फुटपट्टीनंच फटकं द्यायला हवं. हा, चला, आता या ठिकाणी तुम्हाला एक गाणं बघा देतो. या बुवानी मला सांगितलं की आत्मा, या देहात आत्मा आहे, बरोबर ना? सांगितलं नाही, उसनी उसनी मेवणी असं काहीतरी बोललेत. हा, मग मला लिहून घेतलं की बुवांचं, तसं काय नाही. हा, कुठली ती चाल आपली? हा, मला अटक करावं पुण्यात. हा हा हा, उसनी पावणी ही माझी मेवणी, काय करायची तुझी मिजाज आणि सोडून दे बदमाशी, भेट आहे सरनाशी, असं काय बोलले बुवा. मी तुम्हाला सांगतो की तुमच्या शरीरात जो आत्मा आहे आणि देह ह्या दोन गोष्टी आहेत, बरोबर ना? आणि ह्या दोन गोष्टी तुम्ही ज्या सांगितल्यात, एक काम करूया आपण, देह बाजूला ठेवूया, म्हणजे ही कुडी बाजूला ठेवायची. काय राहिलं तुमच्यात? काहीच नाही राहिलं बुवा. राहता राहतो प्रश्न, मी तुमची कोण, बरोबर ना? की अहो असून बायको, असं काय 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 बरंच काय बोललेत आणि मला त्यांनी कमीपणा देण्याचा प्रयत्न केला की माझ्याशिवाय तुझं काय नाही. ओ पण बुवा, ही जी नार असते, ही जी स्त्री असते, मी जी स्त्री आहे, हे जे लेणं माझ्या अंगावर आहे, सौभाग्याचं लेणं, हे सगळं तुझ्या नावाचं, कुंकू तुझ्या नावाचं, बांगड्या तुझ्या नावाच्या, मंगळसूत्र नावाचं, पायातल्या जोडव्या तुझ्या नावाच्या, पण माझ्या नावाचं तुझ्याकडे काय आहे? माझ्या नावाचं तुमच्याकडे काय आहे? माझ्या नावाचं तुमच्याकडे काय आहेच नाही. आणि म्हणून केवळ तुम्ही स्वतःला नर म्हणून श्रेष्ठ समजू नका, तर आदिमाया ही विश्वाची जननी आहे, ही नारी शक्ती आहे, हे विसरू नका. तुमच्या आता एका एका गाण्याला मी उत्तर देतोय. बघा काय सांगतोय. एक गवळणीचा भाग त्यांनी दिला की ब्रह्मगाठ मारली म्हणे ब्रह्मबुवा. मी तुम्हाला गवळण खरोखर व्यवस्थित दिली होती, पण तुम्हाला कळलीच नाही गवळण, ती कळली नाही. मी गाठ 33 कोटी देव, हे 33 कोटी देव हे कृष्णाचे सवंगडी बनून आले होते आणि त्यांना जेव्हा हे लोणी नवनीत खाण्याची इच्छा झाली, त्यांच्या शेंडीची गाठ. तुम्ही मला सांगितले एक ब्रह्मगाठ कुठे, सासूची वेणी आणि सासे दाढी, ही एक ब्रह्मगाठ तुम्ही मारले. मी तुम्हाला उत्तरही विचारला होता आणि एक विषय तुम्हाला मात्र विचारला होता की 8 गवळणी वाट कुठं चुकल्या, मी नावं विचारली नव्हती.
हे तुम्हाला विचारलं होतं मी. आठ गवळणी वाट कुठं चुकल्या विचारलं होतं. तुम्हाला नावं विचारलं नव्हते आणि तुम्ही सांगावी माझी अपेक्षा पण नव्हती, कारण अपेक्षा कोणाकडनं करावी? जो देऊ शकेल त्याच्याकडनंच. हां, फक्त तुम्हाला मी वाट कशा चुकल्या विचारलं होतं, तुमच्याकडनं अपेक्षा केली नव्हती. नाही बुवा, मी मगाशीच म्हटलं आणि पुन्हा पुन्हा सांगेल, तुम्हाला शक्ती तुऱ्यातलं श पण कळत नाही, शक्ती तुऱ्यातलं काहीच कळत नाही. कारण प्रश्न हे मी विचारायचे तुम्हाला, तुम्ही नाही मला विचारायचे. प्रश्न तुम्हाला मी विचारायचे. शिवशक्ती हा वाद आहे आणि मी तुम्हाला प्रश्न विचारायचे, तुम्ही मला प्रश्न विचारा. तुम्ही सांगितलं मला ब्रह्मगाठ मारली, ही गाठ कुठली विचारा. बुवा लय लय तुम्ही म्हणजे आता समजून जा तुम्हाला मला काय म्हणायचं आहे ते. आणि बोलताना किती गावंढळ बोलावं माणसानं, ठीक आहे, कुठेतरी प्रमाण आहे, मजा म्हणून ठीक आहे, पण सगळाच. आणि काय तो एक आपला जो फेमस शब्द जो आहे, मला मी इथं उच्चारणार नाही शब्द तो, तो पण त्यात मारतात बुवा. बुवा तुम्ही शाहीर आहात आणि शाहिराची लेखणी आणि उच्च विद्या विभूषित आहात, ती उच्च विद्या विभूषित आपल्यातनं थोडी तरी दिसू द्या, हेही माझं सांगणं तुम्हाला आहे बुवा. आणि म्हणून मी स्वतःचा गर्व केला नाही, स्वतःचा काही सांगितलं नाही. तुम्ही मला म्हटलं की ह्या बुवांना गर्व झाला, हे झाला, मी तुम्हाला फक्त एवढ्यासाठीच बोललो आणि तिथेही तुमचा मान सन्मानच ठेवून बोललो. आणि मी असं पण नाही म्हटलं मी ह्यांना बारी दिली म्हणून बाऱ्या मिळतात, असं नाही बोललो मी, की मला वाटलं की चांगला सामना आमचा दोघांचा होऊ शकतो, एक चांगलं आपण रसिकांना देऊ शकतो, हे मला वाटलं. आणि म्हणून तुम्हाला मी म्हटलं आम्ही बारी करूया आपण दोघांनी, असं म्हटलं. माझ्यामुळे तुम्हाला बाऱ्या मिळते असं मी म्हटलेलंच नाही, पहिली गोष्ट म्हणजे आधी. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगतोय. आणि आता बघा मी तुमच्या ही गाण्याची गुर्मी ही मी कशी उतरतोय ती. वाजव साहिल. पिलू महादेवजी उसगावकर, त्याचबरोबर यांच्याकडून 501 रुपये, योगेश प्रकाश उसगावकर 201 रुपये, नितीन नवनाथ. खिशात ठेवायची नसेल फणी तर बुवा टक्कल असावी लागते. ओ खिशात ठेवायची नसेल फणी तर बुवा टक्कल असावी लागते. कोणत्याही संकटातून मार्ग काढण्यासाठी शक्कल असावी लागते. बैलगाडी चालवण्यासाठी बैलांची चांगली दुक्कल असायला लागते. आणि शक्ती तुरा करण्यासाठी बुवा आधी अक्कल असायला लागते. माझ्याशी सामना करताना तुम्हाला धाप लागल. बुवा तुम्ही कोणाकडे काय करा, कुठे पण सामने करा, पण कलगीतुरा समाज उन्नती मंडळाचे आम्ही जे शाहीर आहोत चिपळूणचे, हा आमचे शाहिदभाई पण आहेत, त्यांच्यावर तुम्ही सामने होतात, आमचा नाद करायचा नाही, आता तुम्हाला उघड उघड सांगतोय. माझ्याशी सामना करताना तुम्हाला धाप लागल, माझ्याशी सामना करताना तुम्हाला धाप लागल, बोलणं तोडण्यासाठी अकलेचं माप लागल, बोलताना विचार करा नाही तर पाप लागल, आणि या रंगभूमीचा कायमचा शाप लागल. काय म्हणतोय की मी पुन्हा सांगतोय, मी जो मगाशी बोललो तुम्हाला की मी वाईट, गुरुजी लय वाईट, हे एवढ्यासाठी की अवडान पोरांसाठी. कारण सांबाने जेव्हा टिंगल टवाली केली, टिंगल टवाली करताना त्यानं गेला चिंध्या बांधून, विचारलं मला पोरगा होईल का पोरगी होईल. त्यावेळी सांगितलं ऋषींनी की तुम्हाला काय होईल, मुसळ होईल. आणि त्या मुसळाचा इतिहास तुम्हाला चांगला माहिती आहे. अखंड त्या यादव कुळाचा नाश झाला एका ऋषीमुनीच्या, एका गुरुच्या टिंगल टवाळीमुळं. आणि मी या रंगभूमीमुळे, ही जी रंगभूमी आहे शक्तितुऱ्याची, या शक्तितुऱ्याच्या रंगभूमीवर सात्विक बुवा आहे, सात्विक शाहीर आहे. मी कधीही वाईट ह्याच्यावर बोललेलो नाही आहे. आणि त्यामुळं मी इथं तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतोय, तुम्हीही जपूनच माझ्याशी बोलायचं, ही तुम्हाला सूचना समजा. हा, कवन कसं करावं मी तुम्हाला शिकवणार आहे, कवन कसं करावं तुम्हाला शिकवणार आहे, या साऱ्यांच्या समोर तुमची मान झुकवणार आहे, बोलून बोलून मी इथे तुम्हा थकवणार आहे, आणि माझा हा दम मी शेवटपर्यंत टिकवणार आहे. बघा काय गाणं आहे बघा, या गाण्याला पण शास्त्र आधार आहे आणि हा शास्त्र आधार तुम्हाला कसा झोमतो तो बघा आता. हा हा, आता नाही कुणी भुलायच, अहो आता नाही कुणी भुलायच या दाढीवाल्याच्या बतावणीवर. हा, अहो आता नाही कोणी भुलायच या दाढीवाल्याच्या बतावणीवर. अहो असून बायको लग्नाची, याची असून बायको लग्नाची नजर हाय शेजारणीवर, याची असून बायको लग्नाची नजर हाय शेजारणीवर, याची
असून बायको लग्नाची नजर हाय शेजारणीवर, असून बायको लग्नाची नजर हाय शेजारणीवर.
अहो आता नाही कोणी भुलायच, अहो आता नाही कोणी भुलायच या दाढीवाल्याच्या बतावणीवर. ये बायको लग्नाची नजर हाय शेजारणीवर, असून
बायको लग्नाची नजर हाय शेजारणीवर.
हा जातो रोज रोज तिच्या हा घरी, बिन बोभाट हा बिन बोभाट.
बिन बोभाटा.
यानं केला या बघा हो लफड, किती मोकाट हा किती मोकाट
हा किती मोकाटा.
हा. धरून तिला घरी राहिला, धरून तिला घरी राहिला, बघा ठेवून डोळा तरणीवर. असून बायको लग्नाची याची, असून बायको लग्नाची, हे नजर हाय शेजारणीवर.
असून बायको लग्नाची नजर आहे शेजारणीवर. असून बायको लग्नाची नजर आहे शेजारणीवर.
हा हा वा, हा विषय असा आहे, तुमची नजर शेजारणीवर कुठल्या ती जरा ऐकून घ्या, कारण आपण प्रत्येक शब्दाचा अर्थ पटवून देणार. आणि म्हणून काय म्हणतोय बघा, वासना बायको शेजारीण, झगडा मोठी घाली दारुण, तिच्या पायी शहाणपण नागविशी. आणि अजून एक तुम्हाला श्लोक सांगतो, वासनेच्या दोन बहिणी खास, आस हव्यास मध्ये दिले. हे आपल्या शेजारी राहतात बुवा, तुमचे दुसरी कुठे शेजारी मला काय माहित नाही, नाही तर उगाच डोक्यात राग घालून गेला आणि मला काय होते बोला रे, वाजव चल. हा हा, या ठिकाणी युवराज अशोक उजरावकर यांच्याकडे 101 रुपयाचे पारितोषिक. बघा बुवा, पुन्हा एक तुम्हाला भाग देतोय आणि हा भाग कसा देतोय बघा बुवा. तुम्ही जे जे काय बोललात हे जे मी तुम्हाला मी प्रत्येक शब्द खोडून काढलेला तुमचा, आणि तुमच्या ह्या हुलकावण्या या बतावण्या याच्यावर तुमचं भांडवल आहे, दुसरं तुमच्याकडं काय नाही. बरोबर की नाही मंडळी? ह्यांच्याकडं दुसरं काय नाही. हे पोरांनो, हा यांच्याकडे काय कायच नाही, नुसता हा इकडं बघायचं तिकडं बघायचं, ह्याला घ्यायचं त्याला घ्यायचं. हा, पण तुमच्या प्रत्येक शब्दाला मी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे बघा. आणि म्हणून पुन्हा सांगतोय की बुवा हा shaktitura आहे. अनेक शाहीर आले, अनेक शाहीर गेले, ज्ञानाचा गर्व भल्या भल्यांना झाला आणि सगळे झोपले बुवा, झोपले सगळे. त्यामुळं तुम्हाला असं वाटत असेल मी 40 बाऱ्या करणार आहे, करा, तुम्हाला किती करायचे. आमचा कसा शॉर्ट बट स्वीट, हां थोडासाच पण एकदम दणकट. आम्हाला काय जास्त इकडं बाऱ्या करा तिकडं म्हणजे काय, आम्हाला अभिमान आहे की आम्ही ही कला जपतोय आणि चांगल्या पद्धतीने जपतोय. आणि ही चांगल्या पद्धतीने कला जपताना आम्ही या कलेमध्ये एक चांगला आदर्श, काही लोक आता सांगतायत की आता हे बस झालं लोकांना, म्हणजे बुवा तुम्ही काय अश्लील गात नाही म्हणा, पण सांगतो तुम्हाला एक, पण एक वेगळा पायंडा, एक वेगळं ज्ञान आपण या कलियुगामध्ये या कलेतून ही जी कला रास पावत चालली त्याच्यामध्ये दिलं पाहिजे. आणि म्हणून बुवा तुम्ही मला जे काय बोलता याच्याबद्दल मला राग नाही, पण तो बोलताना तुम्ही जे जे काय शब्द वापरून परत म्हणता की एक साथ नमस्ते गुरुजी, म्हणजे मला मी एवढा काय तुमच्या एवढा शाणा नसेल, पण वायसाचा आहे माझ्याकडे थोडंसं ज्ञान गुरुकृपेन मला आहे. ज्यावेळेस तुमच्या इतकं नसेल कदाचित, पण थोडंसं तरी आहे. आणि म्हणून तुम्ही उपहासानं किती बोलता आणि अंगावर मुठभर मांस चढवून किती बोलता हे मला कळतं बुवा, समजलं ना. आणि हैबती घराण्याचा शाहीर आहे आणि हैबती घराण्याची शान आहे. चला हे जरा जरा फिरो फरन विषय काय गातो बघा बुवा. अनेक बाऱ्या तुमच्या मी आवडीनं बघतो. पहिली गोष्ट म्हणजे आवडीनं अशासाठी बघतो की मी पुन्हा सांगतो, आवडीनं बघतो, आवडीनं अशासाठी बघतो की काही शाहीर असे बरेच आहे तुमच्यावर बाऱ्या करणारे, तुम्हाला अदवा तदवा बोलतात. ते अदवा तदवाची मजा घेण्यासाठी नाही मी बोलत आहे बघत बाऱ्या, फक्त तुम्ही त्याला काय उत्तर देता याच्यासाठी बघतो. आणि म्हणून मी पुन्हा वैयक्तिक आयुष्यावर येत नाही आहे, तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर बोलणार नाही. बोललं तर मला वैयक्तिक आयुष्याला शास्त्राचा आधार जरूर माझ्याकडे भरपूर बोलण्यासारखं आहे, हे पण तुम्हाला सांगतो. आणि तेवढा खजिना माझ्याकडे अजून आहे. पण एक मी तेवढी मर्यादा मात्र आज इथे आमच्या आनंददादांचा मानतो, थोडीशी मर्यादा मी राखतोय तुमची बुवा, लक्षात ठेवा. माझ्या शब्दाचा अर्थ शाण्याला शब्दाचा मार असतो बुवा, बरोबर की नाही विलास बुवा? शाण्याला शब्दाचा मार आहे. आणि म्हणून माझ्या या वाक्याचा अर्थ हा तुम्ही नीट जरा मनात घोळवा की मी बोललोय याच्यामध्ये तुम्ही काय समजायचे समजा. आणि म्हणून मी आता जे गाणं गाणार आहे हे गाणं अशा आशयाचं आहे बघा. पाय देऊन मांडीवर याच्या पकडून घोट्याला, पाय देऊन मांडीवर याच्या पकडून घोट्याला, असं टारा टारा फाडलं, असं टारा टारा फाडलं या दोन आईच्या बेट्याला, असं टारा टारा फाडलं दोन आईच्या बेट्याला, असं टारा टारा
फाडलं दोन आईच्या बेट्याला, असं टरा टरा फाडलं दोन आईच्या बेट्याला.
पाय देऊन मांडीवर याच्या पकडून घोट्याला, पाय देऊन मांडीवर याच्या पकडून घोट्याला, असं टरा टरा फाडलं या दोन आईच्या बेट्याला, असं टरा टरा फाडलं या दोन आईच्या बेट्याला.
असं टरा टरा पाडलं दोन आईच्या बेट्याला, असं टरा टरा पाडलं दोन आईच्या बेट्याला.
आता हा दोन आईंचा बेटा कोण? बघा, जरासंध वध तुम्हाला माहिती असेल. हा जरासंध वध, भीमानं जरासंधाचा वध केला तेव्हा त्याला फाडताना तुम्ही सर्च करा गुगलवर किंवा कुठेही बघा, भीमानं जेव्हा त्याला फाडलं तेव्हा एक पाय त्याचा असा इथे इथे पकडला होता, बरोबर की नाही? आणि एक पाय मांडीवर त्याला फाडला होता. म्हणून हा विषय आहे बुवा. हा, माझला असा वैरी याला झालाय गर्व,
याला झालाय गर्व, याला झालाय गर्व,
याची पाहून ही करणी झाले चिंतित सर्व.
झाले चिंतित सर्व, झाले चिंतित सर्व.
असा कर्माचा भोग याच्या आलाय वाट्याला, असा कर्माचा भोग याच्या आलाय वाट्याला. असं टरा टरा फाडलं, असं टरा टरा फाडलं या दोन आईच्या बेट्याला, असं टरा टरा फाडलं या दोन आईच्या बेट्याला.
असं टरा टरा पाडलं दोन आईच्या बेट्याला, असं टरा टरा पाडलं दोन आईच्या बेट्याला.
याची मोडण्यास कोडी अशी लाविली कुस्ती,
अशी लाविली कुस्ती, अशी लाविली कुस्ती,
युक्ती करून देवान याची जिरवली मस्ती.
याची जिरवली मस्ती, याची जिरवली मस्ती.
भाग कथेचा हा गातो कवी विनायक मेट्याला, भाग कथेचा हा गातो कवी विनायक मेट्याला. असं टरा टरा फाडलं, असं टरा टरा फाडलं या दोन आईच्या बेट्याला, असं टरा टरा फाडलं या दोन आईच्या बेट्याला.
असं डरा डरा पडलं या दोन आईच्या बेट्याला, असं डरा डरा पडलं दोन आईच्या बेट्याला.
ये पाय देऊन मांडीवर याच्या पकडून घोट्याला, पाय देऊन मांडीवर याच्या पकडून घोट्याला.
टरा पडलं दोन आईच्या बेटाला, असं टरा टरा पडलं दोन आईच्या बेटाला, असं टरा टरा पडलं दोन आईच्या बेटाला, असं टरा टरा पडलं दोन आईच्या बेटाला.